हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. मी प्रिया स्वागत करते तुमचे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर बघा, सकाळची वेळ होती, चहा म्हणजे आंघोळी वगैरे आवरून मी चहा घ्यायला आलेली किचनमध्ये. इतक्यातच जियांश उठून आलेला बघा, त्याला असा लगेच उठल्या उठल्या मी जर किचनमध्ये असेल तर त्याला किचन ओट्यावरच बसायचं असतं. तर बघा, आज काय दूध नव्हतं, कोरी चहा घेणार होते मी. दूध म्हणजे दूधच नव्हतं आणलं आज. तर कोरी चहामध्येच शेव घेतलेली खायला. आज काही चपाती वगैरे पण बनवली नव्हती ब्रेकफास्टमध्ये. आणि काव्या पण लवकरच शाळेत गेलेली, तिची पे तिचा आजपासून पेपर चालू झालेला, तर ती शाळेत गेलेली आणि मग ती पण शेवच खाऊन गेलेली. चहामध्ये लवकरच घरी येणार होते, त्याच्यामुळे मग मी काही बनवलंच नव्हतं टिफिनमध्ये पण. तर बघा, जियांशने आणि मी पण शेव खाऊन घेतली, त्याला पण भरवली आणि जरा पाच दहा मिनटं त्याच्यासोबत वेळ घालवला की मग मग तो त्याचा तो खेळायला लागतो त्याच्या गाड्या वगैरे सोबत. तर बघा, केस पण मस्त आज वॉश केलेली, तर मस्त अशी पुसून घेतली बघा. सकाळच्या अशा फ्रेश फ्रेश वातावरणात मस्त असे केस पुसून घेतली आणि खूप छान वाटत होतं. स रात्रभर गरमच होत होते. आता जसं जसं उन्हाळ्याचे दिवस चालू आहे तसं दिवसभर पण आणि रात्रभर पण गरमच होत असते. फक्त सकाळच्या वेळेला मस्त अशी थंडगार हवा असते बाहेर, तर थोडा वेळ बाहेरच मी राहिलेली. आणि बघा, आता जवळजवळ ही साडेसात पावणे आठची वेळ असेल आणि मस्तच थंड थंड असं वातावरण होतं. त्याच्या अगोदर मी माझे सर्व अंगण वगैरे झाडून बघू शकता तुम्ही, अंगण पण एकदम क्लीन आहे आणि घर वगैरे सर्वच या वेळेला क्लीन करून माझं मी मग आता जियांशला पण खाऊ दिलेलं आणि त्याची मग आंघोळी वगैरे आवरून मग मी त्याला शाळेत सोडणार होती. त्याच्यानंतर मग माझी जी दुसरी कामं असतात ती मी आवरायला घेते. त्यानंतर मग मी काही शूट केलं नव्हतं, जा म्हणजे जास्त काही शूट करायसारखं पण नव्हतं. रोजचीच आपले कामं तीच तीच शूट करण्यापेक्षा म्हटलं नाहीच केलं शूट मी काहीच. नंतर मग दुपारनंतर जेवण वगैरे आवरून झाल्यानंतर जरासा आराम केला आणि त्यानंतर मग उठलेली आणि मग चारची वेळ असेल ही बहुतेक. माझं खोबऱ्याचं वाटण संपलेलं, तर मी चा म्हणजे अशी अगोदरच करून ठेवते सात आठ दिवसाचं खोबऱ्याचं खोबरं म्हणजे मिक्सरमध्ये शेंगदाण्याचं कूट, आलं लसूणची पेस्ट आणि जे खोबऱ्याचं वाटण पण ते होतं, पण खोबऱ्याचंच वाटण संपलेलं माझं, मग तेच करायला घेतलेलं बघा. एकदा काही आठ पंधरा मिनटांनी हे काम करून घेतलं ना, आठ नाही पण पंधरा वीस मिनटं ही जरा वेळ घालवलं की मग आठ दिवस आपल्याला जास्त काही तामझाम करता करायला लागत नाही.
जेवण बनवताना आपलं खोबरं वगैरे सर्व रेडीच असतं. तर बघा सर्व खोबरं असं मस्त कट करून घेतलं जितकं घेतलेलं तेवढं, आणि मग ते मंद आचेवर कढईमध्ये भाजून घेतलं. डायरेक्ट कधी कधी डायरेक्ट मी अशी हे करते ना, गॅसवरच भाजते वाटी आणि त्यानंतर कट करते, तर त्याला इतकी काही टेस्ट चांगली येत नाही. असं जर क कापून अगोदरच कढईमध्ये नंतर ते भाजून घेतलं की त्याला कलर पण छान येतो आणि टेस्ट पण खूप छान येते. तर बघा मी उठलेली इतक्यात काव्या पण उठून आलेली आणि तिला माहिती नव्हतं की इकडे शूट चालू आहे. नंतर तिचा लक्ष गेला तर ती बोलत होती की मम्मा अगोदर तू सांगायचं ना मी झोपेतून उठून आलेलं. तर म्हटलं काय नाही, तू लहान आहेस असू दे. तर त्यानंतर मग गेलेली ती हातपाय वगैरे धुवून घेतले तिने पण. जियांशी या वेळेला झोपलेला होता. तर बघा इथे खोबरं पण मी मस्त असं भाजून घेतलं. दुसरीकडे चहा पण मी बनवून ठेवलेला, म्हटलं दोन्ही मुलं उठल्यावरच चहा घेईन मग त्यांच्यासोबतच. आणि दुसरीकडे मग माझी तयारी चालू केलेली मी भाकरींसाठी. भाकरींसाठी पण पाणी ठेवलेलं मी. किचनमध्ये असलं की आपलं एका कामासोबत दोन तीन कामं आपण करतच असतो. तुमचं पण असंच होत असेल बहुतेक, म्हणजे लागले हाती लगेच दुसरं पण आपण काम करूनच घेतो. आणि हा हा व्लॉग मला तर वाटतं रविवारचा आहे आणि तो तुम्हाला आज बघायला मिळतो. एडिट करायलाच मला वेळ नव्हता, त्याच्यामुळे मग हा व्हिडिओ राहून गेलेला. तर बघा इथे भाकरीसाठी पण मी पाणी ठेवलेलं आणि दुसरीकडे माझं खोबरं पण आता जवळजवळ भाजून झालेलं होतं. बघा गॅस बंद ठेवलं करून ठेवला आणि ताटामध्ये तो खोबरा काढून घेतलं मी, म्हणजे थंड होईपर्यंत लगेचच मिक्सरमध्ये गरम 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 मिक्सरमध्ये करायला मग मिक्सरला पण जास्त करून गरम होतं, तो तापतं, त्याच्यामुळे तर मग खोबरा पहिल्यांदा ताटामध्ये टाकून थंड होऊ दिलं. आणि इकडे पाणी ठेवलेलं भाकरींसाठी, तर त्याच्यासाठीच पीठ काढून घेत होते मी, तांदळाच्या तांदळाचं पीठ. आमच्याकडे तांदळाच्याच पिठाच्या भाकरी करतात रात्री. आणि मग तेच पीठ ओट्याखालीच डब्बा असतो माझा, तर ते काढून घेतलं जितके लागेल तेवढं. तर बघा इथे आपल्याला भाकरीने जे पाणी ठेवलेलं त्याला पण मस्त अशी उकळी आलेली. तर म्हटलं पीठच उकडून घेते, नंतर मग ते वाटण करीन मी मिक्सरमध्ये. तर बघा अशा प्रकारे मग पीठ उकडवून घेतलं थोडं थोडं टाकून, मग ते चमच्याने असे ढवळून घेतलं जसं आपल्याला हवं तसं सुक्कं, म्हणजे असं कशी आपल्याला जशा भाकरी बनवताना पीठ लागतो तसं. काही ठिकाणी गरम पाणी ओतून आपण जसं चपातीचं पीठ मळतो तसंच भाकरीचं पीठ पण मळतात आणि सुक्या पिठाच्याच भाकरी थापून बनवतात. पण आमच्याकडे अगोदर अशी उकड काढली जाते आणि मग थोडं थोडं पाणी घेऊन पीठ मळून मग त्याच्या भाकरी बनवतात. काही लाटतात पण पण काही थापतात. मला लाटून जास्त जमत नाही, मी हातानेच भाकरी बनवत असते.
तर बघा इथे मला जसं हवं होतं तसं पीठ उकळवून झालेलं आणि आज जरा जास्तच भाकरींचं पीठ माझ्याकडून झालेलं, म्हणजे इतक्या भाकरी काही लागल्या नव्हत्या, पण उरलेल्या त्याच्यातील भाकरी पण असो दुसऱ्या दिवशी गरम करून खाल्लेल्या मी त्या फ्रीजमध्ये ठेवलेल्या त्याच्यामुळे. तर बघा मी मस्त असं मग ते उकळवून झाल्यानंतर थोडं धाक झाकण देऊन ठेवलं. झाकण दिल्यावर पण मग जे पातेल्याला पीठ चिकटलेलं असतं ना आतून ते जरा वाफेमुळे सुटलेलं असतं, तेवढं काही पीठ मग पातेल्याला राहत नाही. आणि गॅसवर तुम्ही बघू शकता पीठ पण माझ्याकडून जास्तच सांडलेलं आज, कारण जास्तच पीक पीठ म्हणजे भाकरींचं पीठच जास्त माझ्याकडून उकरलं गेलेलं आणि त्या पातेल्यात पण राहत नव्हतं, त्याच्यामुळे गॅसवर पण जरा सांडलेलं. तर ते साफ करून घेतलं पहिल्यांदा, कारण भाकरी करून येईपर्यंत मग इकडं मुंग्यांची रास झालेली असते गॅसवर, तर मग तेच पहिल्यांदा साफ करून घेतलं बघा. आणि मग पीठ ते परातीत ओतून ठेवलेलं ते थोडं म्हणजे मळता येईल इतकं थंड होईपर्यंत ठेवून दिलं मी. आणि मग जे खोबरं कट करून ठेवलेलं ते मिक्सरमध्ये करून घेतलं बघा. ते पण बरोबर थंड झालेलं, जसं आपल्याला मिक्सरला हवं होतं तसं थंड झालेलं यावेळेला. तर तेच तसं थोडं थोडं घेऊन मी मिक्सरमध्ये ते पण बारीक करून एका डब्यामध्ये भरून ठेवलेलं. हे खोबऱ्याचं वाटण मला जास्तीत जास्त सात ते आठ दिवस पुरणार होतं. जर सम जर जास्तच जर आपलं काही जेवण ल म्हणजे असं चमचमीत होत होतं तर मग जास्त खोबरं लागतं, आणि जर इतकं काही नसतं आपलं सिम्पल असं जेवण असलं की मग मला सात आठ दिवस लागतात या खोबऱ्यामध्ये. कधी कधी तर खोबरं मग संपलेलं असलं की करायला पण कंटाळा येतो, मग फक्त शेंगदाण्याच्या कुटासोबत, आणि मग ते पण नसलं तर मग आपली सिम्पलच अशी भाजी बनवते कधी कधी. जास्त करून उन्हाळ्यात आणि हिवाळ्यातच खोबऱ्याचं किंवा वाटण लाग वाटण असल्याशिवाय मग भाजी चांगली लागत नाही. पावसाळ्यात जास्त करून मी जे आपले कडधान्य वगैरे असतात ना त्या त्याच्यात खोबरं टाकायची इतकी काही गरज नसते, कारण जे वालाचं बिरडं वगैरे असतं मुगडाळीमध्ये तर मी खोबरं कधी वापरत नाही, फक्त वालाचं. आणि वालाच्या बिरड्यामध्ये पण पावसाळ्यात मी अजिबात खोबरं घालतच नाही, कारण त्याची त्याची टेस्ट खूप छान येते आणि इतके काय तेव्हा खोबरं घालायची गरज नसते. आणि पावसाळ्यात पालेभाज्या वगैरे खूप असतात, तर मग त्याला पण खोबऱ्याची इतकी काही गरज नसते. फक्त उन्हाळ्यात आणि हिवाळ्यातच मग हे वाटणाचं जास्त मजा असतं. बघा इथे माझं खोबऱ्याचं जेवढं होतं तेवढं वाटण करून झालं आणि तितक्यातच पीठ पण थंड झालेलं भाकरींचं, तर ते पण मळून घेतलं बघा. आणि पीठ मळताना वगैरे किंवा खोबऱ्याचं वाटण वगैरे करताना थोडंफार खाली खाली काय पडलेलं असेल तर ते पण मी साफ करून घेतलं. आणि मग गेलेली भाकरी बनवायला चुलीवर, तर तिकडचं काही मी शूट केलं नव्हतं.
भाकरी वगैरे बनवून आल्यानंतर मग मी देवपूजा वगैरे करून घेतली. जरा संध्याकाळचीच वेळ होती तर देवपूजा वगैरे करून घेतली आणि मग मला आज जेवणामध्ये बनवायची होती अंडा करी. विशेष काय इतकं नव्हतं, अंडा करीच बनवायची होती. तर त्यासाठी तर त्याच्यासाठी एकीकडे अंडे उकडत ठेवलेले बघा तुम्हाला समोरच दिसत असतील गॅसवर. आणि इकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं खोबरं, लसूण, आलं, टोमॅटो आणि कोथिंबीर घेऊन त्याचं मस्त असं थोडं पाणी घालून बारीक वाटण करून घेतलं, ज्याच्याने मग अंडा करीला मस्त अशी ग्रेव्ही ग्रेव्ही होते अंडा करीची. आणि त्यानंतर कांदा पण कट करून घेतलेला. कांदा कोथिंबिरी जरी मिक्सरमध्ये केलेली असेल तरी पण थोडी मग उकळी आल्यावर वर टाकल्यावर छान वाटते, तर ते पण कट करून घेतली. आणि इकडे बघा मग त्याच पा कढईमध्ये मग मी तेल टाकून घेतलं आणि त्याच्यात तमालपत्र आणि थोडे अख्खे मसाला घेतले, दालचिनी, लवंग, तमालपत्र असं म्हणजे त्रिफळपत्र असं का जे काय होतं माझ्याकडे ते थोडं घेतलेलं, कारण जास्त पण मग ते गरम मसाल्याचा वास येतो, त्याच्यामुळे थोडं थोडं घेऊन मग ते तेलात सोडून दिलं मी. बघा, ज्याच्यामुळे मग अजून छान टेस्ट येईल. अंडा करी मसाला होता माझ्याकडे यावेळेला, म्हणून मी हे अख्खे मसालेच टाकलेले. आणि दुसरीकडे जे अंडे उकडवून घेतलेले ते पण मधून कट करून घेतलेले. काही डायरेक्ट अख्खे अख्खेच असे अंडे टाकतात, तर त्याच्यामुळे मग आतून असा रस्सा गेला की मग छान लागते. तर ते पण कट करून घेतले मी अंडे. आणि जे आपलं तमालपत्र जे अख्खे मसाले तेलात फ्राय झाल्यानंतर मी त्याच्यात कांदा टाकलेला, तो पण चांगला फ्राय होऊ दिला. आणि त्याच्यानंतर जे आपण वाटण केलेलं ते पण त्याच्यात टाकून तेलावर छान असं परतवून घेतलं तेल सुटेपर्यंत. हा जो मसाला आहे ना तो कमी गॅसवरच शिजवून घ्यायचा, जेणेकरून मग त्याला छान टेस्ट येते. जर फुल गॅसवर आपण जे फ्राय केलं ना तर ते वरवरच असं करपतं आणि मग इतकं काही छान टेस्ट येत नाही. कमी गॅसवरच मिक्स करून घ्यायचं हे तेलामध्ये तेल सुटेपर्यंत. तर बघा इथे माझं ते पण वाटण मस्त असं फ्राय झालं. आणि त्याच्यानंतर मग मी जे आपले घरगुती मसाला, हळद आणि गरम मसाला हे पण घेऊन त्याच्यात मस्त असं तेलावर परतवून घेतलं ते पण. कधी कधी अशी अंडा करी म्हणजे अशी चांगली लागते, मुलांना पण आवडते ही. जर सुकं सुकं काही भुर्जी वगैरे बनवण्यापेक्षा मग ही ग्रेव्ही टाईप खाल्ली की इतके काही मग मला तर जास्त करून मग भुर्जी वगैरे असली ना किंवा सुकं काय तर मग जलजल होते, त्याच्यामुळे मग मी अशी ग्रेव्ही टाईपच करत असते. मग जेणेकरून भाकरी किंवा भातासोबत पण ही छान लागते अंडा करी. तर बघा इथे जे मसाले आणि त्याच्यानंतरच लगेचच चवीप्रमाणे मीठ पण टाकून ते पण चांगलं मिक्स करून घेतलं. आणि जे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण केलेलं होतं तेच घेऊन त्याच्यात म्हणजे त्याच्यातच पाणी घेऊन ते त्याच्यात ओतून मस्त अशी एक उकळी येऊ दिली. आणि मग त्यानंतर त्याच्यात एक एक करून जे कट केलेले अंडे होते ते सोडून दिले आणि पुन्हा एक दोन अशा उकळ्या येऊ दिला, जेणेकरून मग दाटसर जरा ग्रेव्ही होईल. आणि त्यानंतर कोथिंबीर पण त्याच्यात टाकून घेतली. बघा उकळी आल्यानंतर बघू शकता तुम्ही किती छान तर्री आलेली या करीला. एक दोन उकळ्या अशाच येऊ दिल्या मी आणि त्याच्यानंतर हे अंडे जे कट केलेले होते ते सोडून दिले. आणि बघू शकता तुम्ही किती छान कलर पण आलेला आणि मस्त अशी ग्रेव्ही ग्रेव्हीमध्येच झालेली बघा.
आता इथे आपली अंडा करी पण रेडी आणि आहे आणि भाकरी पण झालेल्या होत्या, तर आम्ही जेवणच करून घेतलं. बघा इथे भाकरी, कांदा आणि अंडा करी मस्त अशी सर्वांना वाढून घेतली आणि मी पण जेवून घेतलं. खूप छान टेस्ट होती या. खरं सांगतो, तुम्ही एकदा ट्राय करून बघा या पद्धतीने अंडा करी, तुम्हाला पण आवडेलच. तर बघा आम्ही सर्वांनी जेवण करून घेतलं, भांडी वगैरे सर्व घासून घेतले, जियांशला पण जेवण भरून घेतलं. त्यांनी पण खूप आवडीने म्हणजे जेवण केलं, त्यांना पण आवडली काव्याला आणि जियांशला. तर असो, तर चला जेवण वगैरे आवरून झालं माझं पण. त्यानंतर मला शिवायचं होतं ब्लाऊज, कस्टमरचा एक ब्लाऊज आलेला माझ्याकडे शिवायला, तर तो शिवायला घेतलेला. मग मी जेवण वगैरे जेवल्यानंतर इतकी काही मशीनवर बसायची इच्छा होत नाही, पण अर्जंटच होता, त्याच्यामुळे मग मग लगेचच कट कट करून घेतला आणि स्टिच करून घ्यायला बसलेली. बारा साडेबारा वाजलेले मला हा ब्लाऊज शिवता शिवता. सिम्पलच होता, सिंगल फ्रिल स्लीव्ज होते आणि बॅक नेक असा जरा होता. तुम्हाला जसं म्हणजे ब्लाऊज होईल तेव्हा मी दाखवेनच, पण जरी सिम्पलच जरी असला तरी पण थोडा वेळच लागलेला मला, कारण बरेच दिवस झाले मी मशीनवर काही बसले नव्हते आणि बरेच ब्लाऊज पण माझे शिवायचे आहेत. आता या पुढचे काही ब्लॉग तुम्हाला माझे स्टिचिंगचे पण बघायला मिळतील. माझेच ब्लाऊज बरीच शिवायचे आहेत. तर बघा इथे हा ब्लाऊज पण मी स्टिच करून घेतला. इथे मी जेव्हा हा ब्लाऊज स्टिच करत होते तेव्हा काव्याच्या पप्पांना जरा कामाला लावलेलं, कारण माझा ट्रायपॉड इतकं काही उंच नाही. मी काव्या पण या वेळेला झोपलेली, तर म्हटलं जरा हे शूट करा, म्हणजे मला तितकंच शेअर करायला जमेल. जसं तरी पण माझे जास्त करून हे काम काव्याच करत असे, शूट वगैरे जर ती शाळेत गेलेली असेल तर मग माझं मी करते, पण यावेळेला ते पण म्हणजे काव्याचे पप्पा पण जरा आरामच करत होते, तर त्यांना म्हटलं एक मिनटाचे का होईना थोडं शूट करा. ही क्लिप त्यांनी शूट केलेली बघा. तर इथे बारा साडेबारा वाजल्यानंतर मग माझा हा ब्लाऊज झालेला आणि बघा हा फ्ला ब्लाऊजचा फायनल लुक सकाळी दाखवते मी तुम्हाला ही, कारण रात्री माझ्या ह्याच्याने इतके काही शूट करण्याची हिंमतच नव्हती त्यावेळेला. तर बघा आतून सिम्पल स्लीव्जसुद्धा सांगितलेलं कस्टमरने आणि वरून अशी फ्रिल, सिंगल फ्रिल, डबलच फ्रिल सांगितलेली त्यांनी, पण इतका काही कपडा नव्हता पुरणार आणि त्याच्यामुळे मग साडीतील कपडा कट करणार करायला लागणार होता. तर मग मी सिंगलच फ्रिल बसवून दिली त्यांना, म्हणजे अगोदर विचारलं तसं, तर त्या बोलल्या की मग असू दे सिंगल फ्रिलच लावा. आणि मागून असा गला होता, त्याला लेस वगैरे लावून ब्लाऊज माझं झालेलं रेडी. असं तर असा होता माझा आजचा घाई गडबडीचा दिवस. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाय.